शिवसेना पेण तालुका प्रमुख समीर म्हात्रे आयोजित गणपती सजावट रील स्पर्धेचं बक्षीस वितरण PEN महात्मा गांधी वाचनालय इथे संपन्न झाला. या स्पर्धेत अनेक स्पर्धकांनी भाग घेतलेला होता. यामध्ये कोळवे गावातील नरेश तुकाराम दिवेकर हा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय. त्याला रोख रक्कम 11,111 आणि सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलंय. तसंच द्वितीय क्रमांक अंतोरी खिंडमधल्या संकेत गजानन पाटील याला 8,888 रुपये रक्कम आणि सन्मानपत्र. तृतीय क्रमांक ओढांगीमधल्या गंगूबाई पाटील आणि पाटील परिवार यांना 5,555 रुपये बक्षीस आणि सन्मानपत्र. चतुर्थ क्रमांक उर्णोलीमधल्या निशांत गजानन पाटील याला 3,333 रुपये बक्षीस आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे नवेगावमधल्या नवीन विजय म्हात्रे याला उत्तेजनार्थ बक्षीस देऊन त्याचाही सुद्धा गौरव करण्यात आलाय. यावेळी शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद दादा भोईर, जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे, माजी तहसीलदार सुभाष म्हात्रे, माजी तालुका प्रमुख जगदीश ठाकूर आणि शिवसेना युवासेना पदाधिकारी उपस्थित होते.
या ठिकाणी डेकोरेशन अतिशय चांगला होता, पण तरी देखील तज्ज्ञ परीक्षकांच्या.